आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Renapur तालुक्यातील मौजे जवळगा तांडा या बंजारा वस्तीतील शालेय विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता पाहून त्यांचे लातूर ग्रामीणचे आमदार रमेशआप्पा कराड यांनी कौतुक केले. याप्रसंगी तांड्यातील शाळेसाठी शाळा खोलीबरोबरच भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्याची आमदार महोदयांनी ग्वाही दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जन्मदिनानिमित्त वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत जवळगा तांडा येथे मंजूर करण्यात आलेल्या सौर पथदिवे कामाचं भूमिपूजन आणि शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप आमदार रमेशआप्पा कराड यांच्या हस्ते मंगळवारी करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार रमेशआप्पा कराड यांनी केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध लोकोपयोगी योजनांची माहिती देऊन सर्व समाज घटकांना न्याय देण्याचे काम होत असून बेघरांना हक्काचे घरकुल असल्याचे सांगून गॅस, वीज पुरवठा मोफत, धान्य, शुद्ध पाणी देण्याचे काम भाजपच्या नेतृत्वातील शासन करत असल्याचे त्यांनी बोलून दाखवले. जवळगा नाईकनगर तांडा या बंजारा वस्तीतील पहिली ते चौथीपर्यंतच्या शालेय विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता पाहून त्यांचे कौतुक करून येत्या 2 महिन्यात शाळेची वर्गखोली मंजूर केली जाईल असे सांगून शाळेच्या भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केले जातील असे सांगितले. यावेळी संचलन शाळेचे शिक्षक जाकीर शेख आणि प्रस्तावना मुख्याध्यापक गणेश सावळकर यांनी केली. याप्रसंगी भाजप किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम शिंदे, आमदार कराड मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रदीप पाटील खडापूरकर, ओबीसी मोर्चाचे भागवत सोट, पंचायत राज सेलचे जिल्हा संयोजक नवनाथ भोसले, मंडल अध्यक्ष महेंद्र गोडभरले, भाजपचे सतीश आंबेकर, दशरथ सरवदे, लक्ष्मणराव यादव, भाऊसाहेब गळवेले, वसंत करमोडे, अंबादास राठोड यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. उपस्थित प्रमुख पाहुण्यांचे स्वागत नारायण राठोड, धोंडीराम चव्हाण, गोपीनाथ चव्हाण, राजाभाऊ चव्हाण, मोतीराम चव्हाण, हरिबा राठोड, उत्तम आडे, सुभाष आडे, संजय चव्हाण, पवन चव्हाण, मयूर राठोड, त्र्यंबक राठोड, विश्वनाथ राठोड, माता पालक संघ हाकेतांडा यांच्यासह बंजारा समाज बांधवांनी केले. All India Police Times Maharashtra उपसंपादक प्राध्यापक रवींद्र सावळकर.